शाहू महाराजांच्या समाज परोपकारी कार्याला सरन्यायाधीश भूषण गवी यांच्याकडून अभिवादन भारताचे सरन्यायाधीश भूषण गवी यांनी आज कोल्हापूर येथील राजश्री छत्रपती शाहू महाराजांच्या समाधी स्थळाला भेट देऊन त्यांना अभिवादन केले या प्रसंगी त्यांनी शाहू महाराजांच्या सामाजिक न्याय शिक्षण आणि समानतेसाठी केलेल्या कार्याचे स्मरण करून त्यांच्या योगदानाला आदरांजली वाहिली तसेच समाधा समाधीस्थळी पुष्प अर्पण करून नतमस्तक होऊन शाहू महाराजांच्या कार्याचा गौरवही केला यावेळी शाहू महाराज छत्रपती मुंबई उच्च न्यायालयाच्या कोल्हापूर सर्किट बेंचसाठी नियुक्त न्यायमूर्ती मकरंद कर्णिक न्यायमूर्ती शिवकुमार दिये न्यायमूर्ती शर्मीला देशमुख न्यायमूर्ती यशजी चपळगावकर पुणे विभागाचे विभागीय आयुक्त चंद्रकांत पुलकुंडवार जिल्हाधिकारी अमोल एडगे कोल्हापूर महानगरपालिकेच्या आयुक्त के, के मंजुलक्ष्मी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकीयन यस कोल्हापूर जिल्हा पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता कोल्हापूर यांच्यासह प्रशासनातील इतर अधिकारी न्यायालयीन अधिकारी आणि सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते राजश्री शाहू महाराजांनी समाजातील प्रत्येक घटकांसाठी शिक्षणाची दारे खुली करून सामाजिक प्रबोधनाचा मार्ग दाखवला त्यांच्या कार्यातून आजच्या न्यायव्यवस्थेलाही प्रेरणा मिळते शाहू महाराजांचे न्याय प्रक्रियेतील योगदान सर्वांना समान न्याय या तत्वावर आधारित होते त्यांनी सामाजिक आर्थिक आणि धार्मिक भेदभाव दूर करून न्यायव्यवस्थेला अधिक समावेशक आणि मानवीय बनवले त्यांचे हे कार्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासारख्या समाजसुधारकांना प्रेरणा देणारे ठरले आणि आजही सामाजिक न्यायाच्या क्षेत्रात दिशादर्शक आहे उद्या दिनांक सतरा ऑगस्ट रोजी कोल्हापूर येथे मुंबई उच्च न्यायालयाच्या कोल्हापूर सर्किट बेंचचे उद्घाटन सरन्यायाधीश भूषण गवी यांच्या हस्ते होणार आहे